मित्रांनो, जगातील कोणताही आघात सहन करू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा असा अपमान होत असताना या काळजाचे 100 तुकडे होतात. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना तुमच्या तळपायाची आग जर मस्तकाला जात नसेल, तो yogi adityanath छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो आणि टाळ्या वाजविता तुम्ही. परंतु तुम्ही त्यांचा, त्या रामदास स्वामींचा खोटा इतिहास सांगून त्यांना छोटं करण्याचं काम करत आहात. तुम्ही रामदास स्वामींचा अपमान करण्याचं काम करत आहात. परंतु त्या रामदास स्वामींचा जर छत्रपती शिवाजी महाराजांशी विनाकारण जर संबंध जोडत असाल तर हे का सहन करायचं? रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, जगातील कोणतीही गोष्ट मी सहन करू शकतो, पण एक गोष्ट कधीच सहन होत नाही, होणार नाही, आणि ती गोष्ट म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान. मित्रांनो, या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार वारंवार ठरवून जाणून बुजून अपमान केला जात आहे आणि हा अपमान करणारे लोक एकाच जातीचे आहेत, एकाच वर्णाचे आहेत. मित्रांनो, माणूस म्हणून आपण सर्व एक आहोत. आपल्यामध्ये हा जो फरक निर्माण केलेला आहे तो जातीचा असेल, वर्णाचा असेल, तो माणसाने निर्माण केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही माणसाबद्दल, कोणत्याही जातीबद्दल, कोणत्याही वर्णाबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही द्वेष नाही. पण या ज्या निर्माण केलेल्या जाती आहेत, हे जे निर्माण केलेले वर्ण आहेत, ही वर्णव्यवस्था जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल, जाणून बुजून करत असेल, परत परत करत असेल, तर अशा मनोवृत्तीला काय केलं पाहिजे तुम्हीच सांगा. हे किती दिवस चालणार आणि हे किती दिवस सहन करायचं आणि का सहन करायचं? मित्रांनो, आळंदी येथे उत्तर भारतीय भोंदूंचा मेळावा सुरू आहे. मित्रांनो, भोंदूंचा मेळावा यामुळे कारण जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्यानंतर अगदी मोजके काही 4-2 जर संत जर सोडले तर या जगामध्ये कोणीही संत नाही. हे मी म्हणत नाही, हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात. तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडती दारोदार. मित्रांनो, एखादा भोंदू महंत झाला, एखादा भोंदू मुख्यमंत्री झाला तरी तो भोंदूच राहणार हे लक्षात ठेवा. कोण तो आसाराम होता ना, त्या आसारामचे सुद्धा 35 करोड फॉलोअर्स होते आणि त्यावेळेस सुद्धा मी त्याला भोंदूच म्हणत होतो. हे अनेक लोकांना त्यावेळेस पटत नव्हतं, परंतु भोंदू हा भोंदूच असतो आणि असाच एक भोंदू yogi adityanath या महाराष्ट्रामध्ये येऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो. आणि तो अपमान कुठं करतो? आळंदी येथे येऊन श्री संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या भूमीमध्ये येऊन अपमान करतो आणि तिथं उपस्थित आमचे टाळकरी टाळ्या वाजवतात. मित्रांनो, वास्तविक आजपासून या लोकांना मी वारकरी अजिबात म्हणणार नाही. कोणाला राग आला तरी चालेल, बिनधास्त राग येऊ द्या.
कारण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनीच तुम्हाला नाकारलेलं आहे. विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. मित्रांनो, वारकरी भेटणं, इमानदार भेटणं ही विरळा गोष्टी आहे. हे सर्वजण भोंदू आहेत. हे सर्वजण जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे घरोघरी हिंडणारे भोंदू आहेत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज आणि वारकरी संप्रदायाचं नातं इतकं घट्ट आहे. स्वतः जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलेलं आहे, उपदेश केलेला आहे. त्याचे पुरावे गाथेमध्ये उपलब्ध आहेत. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गुरु ह्या त्यांच्या मातोश्री राजमाता राष्ट्रमाता आई जिजाऊ मासाहेब आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे दुसरे गुरु आहेत शहाजी राजे भोसले, त्यांचे वडील. आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून कोण असतील तर ते केवळ आणि केवळ फक्त जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. मित्रांनो, कोण तो रामदास आणि त्या रामदासाचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा काय संबंध? मित्रांनो, समर्थ रामदास स्वामींनी दासबोध लिहिला, त्यांचं आध्यात्मिक कार्य सुद्धा चांगलं आहे, याबद्दल आमचा कसलाही आक्षेप नाही. त्या रामदास स्वामींचे गावागावात मंदिर बांधा, घराघरात मंदिर बांधा, आमचा काही आक्षेप नाही. 24 तास रामदास स्वामींच्या नावाचा उदो उदो करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. आमचा समर्थ रामदास स्वामीविषयी काही वैर असण्याचा किंवा काही आक्षेप असण्याचा काहीही कसलाही संबंध नाही. पण त्या रामदासांना तुम्ही जाणून बुजून ओढून ताणून जर छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून दाखवत असाल तर हे कदापिही खपवून घेतलं जाणार नाही. मित्रांनो, उत्तर भारतामध्ये मी स्वतः 5 वर्ष घालवलेली आहेत, त्यामुळे मला तेथील सर्व परंपरा माहीत आहे. तेथे भोंदूंना संत म्हणण्याची परंपरा आहे आणि अशा या भोंदूंचा मेळावा या महाराष्ट्रामध्ये या मातीत जन्मलेला एक गोविंदगिरी नावाचा भोंदू हा मेळावा भरवतो आणि सर्व हे पाखंडी भोंदू या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गोळा करतो. आता मित्रांनो, संविधानाने या भोंदूंना सुद्धा अधिकार दिलेला आहे. तुम्ही तुमचा भोंदूंचा मेळावा भरा, आमचा काही आक्षेप नाही. परंतु त्या मेळाव्यामध्ये जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असाल तर काय काय बोलावं मित्रांनो, माझ्याकडे शब्द नाहीत. आणि राग याच्यापेक्षा या गोष्टीचा जास्त राग येतो. त्या कार्यक्रमाला आमचे वारकरी उपस्थित आहेत, त्या कार्यक्रमाला आमचे कीर्तनकार उपस्थित आहेत, त्या कार्यक्रमाला आमचे वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थी उपस्थित आहेत, त्या कार्यक्रमाला वारकरी शिक्षण संस्थेतील शिक्षक उपस्थित आहेत. आणि हे सर्व वारकरी जेव्हा yogi adityanath छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात त्यावेळेस टाळ्या वाजवतात. मित्रांनो, yogi adityanath भोंदू आहे, त्याचा जो आयोजक आहे गोविंदगिरी तो महाभोंदू आहे.
त्यामुळे या भोंदूंकडून मला कसलीही अपेक्षा नाही. पण यांना वारकरी म्हणावं का, यांना नेमकं काय म्हणावं, यांच्यासाठी नेमकं काय संबोधन वापरावं हे मला आज कळत नाही. मित्रांनो, काय संबंध आहे? मला चिडायची सुद्धा काय गरज आहे, रागवायचा सुद्धा काय संबंध आहे? तुम्ही तुमच्या वाटाने चला, आम्ही आमच्या वाटाने चलत आहोत. आम्ही परत परत सांगतो, रामदास स्वामी श्रेष्ठ आहेत हे आम्ही मान्य करायला तयार आहोत, परंतु त्या रामदास स्वामींचा जर छत्रपती शिवाजी महाराजांशी विनाकारण जर संबंध जोडत असाल तर हे का सहन करायचं? आम्ही कधी त्यांच्याबद्दल आक्षेपार्ह बोलतो का? काय गरज आहे आम्हाला बोलायची? तुम्ही त्यांची देवळं बांधा, मोठमोठाली बांधा, एकदम जगातलं सगळ्यात मोठं मंदिर बांधा रामदास स्वामीचं. आम्हाला काही देणं घेणं नाही. आम्ही 10 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये देऊ बांधायला. अहो पाखंड्यानो, वर्ण वर्चस्ववाद्यांनो, अहो जातीवाद्यांनो, तुमचा रामदास स्वामी मोठा आहे, त्याला अजून मोठं करा, परंतु तुम्ही त्यांचा, त्या रामदास स्वामींचा खोटा इतिहास सांगून त्यांना छोटं करण्याचं काम करत आहात. तुम्ही रामदास स्वामींचा अपमान करण्याचं काम करत आहात. आज तुमच्या या विधानामुळं, आज जो तुम्ही वडून ताणून छत्रपती शिवाजी महाराजांची जो संबंध जोडतात त्यामुळं अनेक लोक जे बहुजनातील आहेत, ज्यांना सत्य इतिहास माहीत आहे, ज्यांना माहीत आहे रामदास स्वामी आणि यांचा काही संबंध नाही, असे लोक रामदास स्वामींना पातळी सोडून बोलतात. तुमच्यामुळे रामदास स्वामींना शिव्या पडतात. याला जिम्मेदार गोविंदगिरी सारखा भामटा आहे. मित्रांनो, जगातील कोणताही आघात सहन करू शकतो, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा असा अपमान होत असताना या काळजाचे 100 तुकडे होतात. आम्हाला काही हे बोलण्याची हवस नाही, अजिबात नाही. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे आमची अस्मिता आहेत. त्यांच्यासाठी हे मस्तक इथून जरी तुटलं तरी आम्ही त्याची पर्वा करणार नाहीत. कुणाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेपुढे आम्ही कुणाच्या बापाला सुद्धा भेट नाहीत. अहो वारकऱ्यांनो, लाजा वाटू द्या, लाजा. तो yogi adityanath छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतो आणि टाळ्या वाजविता तुम्ही. आणि कुठे गेले ते शिवकीर्तनकार, शिवव्याख्याते? आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली आहे, ऊत आलेला आहे यांचा शिवव्याख्याते, शिवकीर्तनकार. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होतो त्यावेळी हे सगळे बांगड्या घालून घरामध्ये बसतात. नालायक शंड आहात तुम्ही, शंड. हा महाराष्ट्र मर्दाचा नसून हा महाराष्ट्र नामर्दाचा आहे. जर छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना तुमच्या तळपायाची आग जर मस्तकाला जात नसेल तर शिवकीर्तनकारांनो, शिवव्याख्यात्यांनो, कपाळावर शंड लिहा. मित्रांनो, काय बोलावं यापेक्षा जास्त माझ्याकडे एकही शब्द नाही. जय शिवराय, जय भीम.